DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
श्रीगोंदा नगर तालुक्याच्या दक्षिण भागात ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार माजवला असतानाच नगर तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी कुठलीही तमा न बाळगता पुरात अडकलेल्या नागरिकांचं सुखरूप सुटका केली. श्रीगोंदा नगर तालुक्यातील दक्षिण भागात ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार उडालाय. वाळकी, कामरगाव येथील मोठ्या क्षमतेचे तलाव ओव्हरफ्लो झालेत. नद्यांना महापूर आलाय. वालुंबा, पूर्वा नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महापुरात वाहने, जनावर वाहून गेली असून नदीकाठच्या गावांना महापुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. वाळकीतील व्यावसायिक टपऱ्या वालुंबा नदीला आलेल्या महापुरात वाहून गेल्यात, तर हॉटेलचं अनेक दुकानं पाण्यात आहेत. वाळकी, कामरगाव येथील तलाव मे महिन्यातच ओव्हरफ्लो झाले असून मागील शंभर वर्षात मे महिन्यातच अतिवृष्टी होऊन नद्यांना महापूर येण्याची घटना प्रथमच घडली आहे. नदीकाठच्या गावांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला. तालुक्यातील वाळकी, सारोळा कासार, अकोळनेर, भोरवाडी, कामरगाव, देऊळगाव सिद्धी, राळेगण, गुंडेगाव, गुणवडी, रुई छत्तीशी, दहिगाव, वडगाव, तांदळी आदी परिसरात गेल्या दहा दिवसांपासून अवकाळी पाऊस होतोय. त्यातच सोमवारी रात्री अन्य आणि मंगळवारी दुपारी झालेल्या जोरदार अतिवृष्टीनं दक्षिण भागाला मोठा तडाखा बसलाय. नदी नाल्यांना आलेल्या महापुरानं पात्र सोडून नाग- नागरी वस्त्यामध्ये प्रवेश केल्यानं मोठीच दाणादाण उडाली आहे. दक्षिण भागातील बंधारे पूर्णपणे ओव्हरफ्लो होऊन वाहत आहेत. नद्यांना आलेल्या महापुरानं नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. महापुरामुळे अनेक गावांचा परस्परांशी संपर्क तुटलाय. तालुक्यातील पश्चिम भागातील कामरगाव, भारवाडी, अकोळनेर परिसरात जोरदार अतिवृष्टी झाल्यानं वालुंबा नदीला महापूर आलाय. वालुंबा नदीला आलेल्या महापुरानं कामरगाव, वाळकी येथील धोंडेवाडी तलाव ओव्हरफ्लो झाला. सांडव्यावरून जोरदार पाण्याचा प्रवाह सुरू असल्यानं वाळकी परिसरात वालुंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. गावात जलप्रलय निर्माण झालाय. नदीकाठी असलेल्या व्यावसायिक टपऱ्या महापुरात वाहून गेल्यात, तर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र महापुराच्या विळख्यात सापडलंय. वालुंबा नदीचे पाण्यानं किनारा हॉटेल वेढा घातलाय. हॉटेलमधील वीस ते पंचवीस माणसं पाण्यात अडकली. नदीकाठावरील वास्तव्यात असलेल्या नागरिकांना ग्रामपंचायतकडून अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला. अनेक ठिकाणी नदीच्या पाण्यानं प्रभाव बदलून सदर पाणी शेतात घुसल्याचं पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे कामरगाव, वाळकी येथील तलाव ओव्हरफ्लो झालेत. गुणवडी, वडगाव तांदळी, गुणवडी येथील तलावात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे.